नमस्कार मित्रांनो, मी Jadugar Haridas आज आपल्यासमोर घेऊन येत आहे एक नवीन जादूची ट्रिक जी आपल्या सर्वांना आवडेल. जादू आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घेऊन येतोय नवीन जादुई ट्रिक. जादूचं नाव आहे कलर चेंजिंग क्लॉथ, रुमालांचे रंग बदलण्याची जादू. खूप वेगळी अशी आहे आणि सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. एक येल्लो कलरचा रुमाल आहे पोपटी आणि एक पिंक कलरचा आहे. कशा पद्धतीने जादू होते आपण पाहूया. One two three, one two three, one two three. या पद्धतीने पिंकची शेड झालेली आहे. पोपटी आणि डार्क ब्लू कलर या रुमालांनी आलेला आहे. अशा पद्धतीची ही वेगळी अनोखी अशी जादू कलर चेंजिंग ट्रिक आपल्यासमोर सादर करतोय Jadugar Haridas. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.